नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, आज सकाळपासनं झडीचं वातावरण आहे आमच्याकडं, म्हणजे झडगं लागलेलं आहे. बघा, पाऊस चालू आहे, टिप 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 पाऊस चालू आहे सकाळपासून. त्याच्यामुळं आज काही पोलन चालत नाही. तुम्ही म्हणत असाल फोन आपला व्हिडिओ कसं काय येत नाही, तर व्हिडिओ नाही येण्याचं कारण एकच आहे मित्रांनो. आता भेंडीचं पोलन चांगलं भर येऊ राहिलं, त्याला कळ्या जास्त येऊ राहिलं, त्याच्यामुळं वेळ खूप लागा लागला. दिवसभर आम्ही भेंडीचं पोलन सकाळी पावडर लावावं लागतं आणि दुपारून परत कळ्या फोडावं लागतात. त्याच्यानंतर आता सरकीचं पण पोलन सुरू झालेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं काय व्हायला लागलं, वेळ कमी पडायला लागला आणि काम जास्त झालं. आणि त्याच्यामुळं काय व्हायला लागलं की आपल्याला व्हिडिओ काढण्यास वाटून तेवढा वेळ भेटाना, त्याच्यामुळं आपले व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे. बरेच आता तीन चार दिवस झाले आपण व्हिडिओ नाही टाकलेला. तर मित्रांनो, अशा झडगीच्या वातावरणामध्ये शेळ्यांची खूप काळजी घ्यावी लागते हो. काळजी घेण्याचं म्हणजे काय, फक्त त्यांच्या खाली ओलं नाही झालेलं पाहिजे. चाऱ्याचं नियोजन चांगलं करायला पाहिजे बरं का, नाहीतर अशा झडीच्या वातावरणामध्ये आपले पिल्लं शेळ्या बिमार पडण्याचे जास्त चान्सेस असतात. त्याच्यामुळे यांना सुका चारा जास्त देणं गरजेचं आहे. सुक्या चाऱ्यानं काय होतं, पाणी पितात जनावरं आणि सुक्या चाऱ्यामुळं त्यांच्या अंगामध्ये गरमी पण राहते. कारण की आता थंडीचं वातावरण आहे, झडगं म्हणल्याच्या नंतर थंड वातावरण असतं आणि अशा वातावरणामध्ये शेळ्यांना गरमीची खूप गरज असते. त्याच्यामुळं त्यांना भुसकट हे आता फक्त एक येल टाकला आपण, तो येल खात नाही, खाऊ राहिले एक एक चावून कसं तरी पान. पण सहसा ओल जो सुक आपला हे हिरवा चारा असतो हा अशा झाडग्याच्या वातावरणामध्ये कमी द्यायला पाहिजे आणि सुका चारा जास्त द्यायला पाहिजे. तर याच्यामध्ये आपण कडबा कडबा तर नाही आपल्याकडं, पण जसं द्यायला पाहिजे तुमच्याकडे जर असेल तर कडब्याची कुट्टी करून बारीक कुट्टी करून द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर भुसकट असेल तुरीचं हरभऱ्याचं तर ते पण खूप आवडीनं खातात. सोयाबीनच्या भूस कमी प्रमाणात वापरायचं, कारण की गाभण शेळ्या असतात आपल्या आणि गाभण शेळ्यांना सोयाबीनचं भूस जमत नाही आहे मित्रांनो. थोडंफार असलं तर ॲडजस्ट होऊन जातं, पण जास्त भुसकट जमत नाही. तर मित्रांनो, या आठ दिवसामध्ये आपल्याला मागं जास्त कामं असल्यामुळे मी काही व्हिडिओ टाकू शकलो नाही आहे. आता इथून समोर थोडं आहेत पंधरा दिवसाचं काम समजा पोळ्यापर्यंत पोलनचं जास्त म्हणजे भर असणार आहे, कारण की आता कपाशीचं पण पोलन सुरू झालं आहे सरकीचं आपलं, त्याच्यामुळं वेळ थोडा लागणारच आहे. पण तरी पण अधूनमधून जर वेळ भेटला तर तुम्हाला नक्की व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल मी. आणि बघा आपण आता हे कंपाऊंड करण्यासाठी मित्रांनो जाळी पण आलेली आहे, बघा तुम्हाला बाहेर दिसत असेल. पण सध्या वेळच नाही, मेढी तोडून ठेवलेलं आहे लाकडं, फक्त काय वेळ नसल्यामुळं ते थोडं लांबच चाललं आहे, नाही तर समोर कंपाऊंड करणं आहे आपल्याला. कंपाऊंड करून व्यवस्थित मस्त म्हणजे कसं होतं शेळ्यांची सोय लागते, त्याच्यामुळं बघू आता. आज म्हणलं होतं पण असं येत होती पावसामध्ये बिमार पडण्याची शक्यता असते माणसाची, पण त्याच्यामुळं म्हणलं नको, भिजलं की परत सर्दी होणं. आता कामाचं कामाचे दिवस आहेत खूप, त्याच्यामुळं नको म्हटलं आजच्या दिवस राहू देऊ, बघू आता एखादा रोजदार लावून एखाद्या दिवशी उघडीचं करून घेऊ क कंपाऊंड मस्त. कंपाऊंड कशामुळं करायचे की आपल्या शेळ्या थोड्या फिरस्ती राहतील, इतक्या जाग्यामध्ये फिरतील, पाय मोकळे होते त्यांचे इकडून हिंडून फिरून, त्याच्यामुळं आपल्याला कंपाऊंड करणं जास्त गरजेचं वाटलं. बऱ्याच दिवसापासून करायचं आहे आपल्याला, पण चाललं आहे लांबत. तर आपण शंभर टक्के कंपाऊंड करणार आहोत मित्रांनो. आता जाळीगिळी आणलेली आहे, फक्त आता जसा वेळ भेटन त्या पद्धतीनं आपण लाकडं रोवून जाळी उभी करणार आहोत. जाळीचा व्हिडिओ तुम्हाला कंपाऊंडचा व्हिडिओ नक्की बघायला भेटेल कंपाऊंड उभं जाळी उभी केल्याच्यानंतर. कारण काय होतं, जेवढे जेवढे शेळ्या मोकळ्या राहतील तेवढं त्यांचं तब्येत चांगली राहते. तर मित्रांनो आपल्या आता जवळपास चार शेळ्या गाभण आहेत. हे बघा आता ही अलीकडले आहे ना, हे दोन्ही पण गाभण आहे. आता ही जवळपास मला वाटतं एका महिन्यामध्ये जनन ती आहे की नाही, पोळ्याच्या आसपास पोळ्याच्या आसपास जनन. आणि दुसऱ्या पण म्हणजे एकामागे एक जाणार आहेत त्या, एक तर पोळ्याच्या समोर जणतील नाहीतर पोळ्याच्या अगोदर जणतील. बहुतेक तर पोळ्याच्या महालक्ष्मी महालक्ष्मींच्या दसऱ्याच्या आसपासच अशाच शेळ्या आपल्या सगळ्या जणांना वेणार आहेत समजा, जाणार वेणार ते तुमच्याकडे जे असेल ते समजा भाषा. तर मित्रांनो तुमच्याकडे पाऊस कसं काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे कालचा पाऊस चांगला झाला, आज थोडं सकाळपासून झिमझिम चालू आहे, एवढा नाही आहे, थोड्या प्रमाणात आहे. आणि काही ठिकाणी आता रात्री आमच्या गावामध्ये पाऊस झाला आणि इकडे शेतामध्ये काहीच नाही, एकही थेंब नाही. गावामध्ये चांगला म्हणजे एक अर्धा तास पाऊस होता, खूप चांगला पाऊस झाला. पावसाचं यावर्षी काही म्हणजे मिळत नाही राहिला, कुठं पडतो कुठं नाही पडत असं झालेलं आहे.
तर मित्रांनो, कसं आहे, पाऊस पण पाहिजे. पाऊस नसेल तर आपल्या शेतमालाला समोर चालून पाण्याची अडचणी येतात, पाणी पिण्यासाठी पण अडचणी येतात. आता सध्या आमच्याकडं, आमच्या भागामध्ये म्हणजे आमच्या गावाकडं एकही पाऊस वाहून झालेला नाही, शेताच्या बाहेर पाणी गेलेलं नाही आमचं. मे महिन्यामध्ये जो पाऊस झाला होता त्या पावसामध्ये आमच्या शेतातून बाहेर पाणी निघलं होतं. तेव्हापासून आम्हाला जेच जूनपासून पाऊस नाही. पाऊस म्हणजे येतो केवढा थोडा पाऊस येतो तेवढे त्याच्यावरतीच आपले मालाचं वाढ झालेली आहे. मालं खूप छान आहेत मित्रांनो. माल म्हणजे सारख्या सोयाबीनी सगळे मालं चांगले आहेत. फक्त पाऊस कशामुळं पाहिजे, पाऊस हे मालं येतील पण पाणी पिण्या पिण्याच्या पाण्याची अडचण येईल समोर चालून. त्याच्यामुळं आपल्याला पाण्याची खूप गरज आहे. पण येईल आता वाटतं इथून समोर चांगले पाऊस राहतील. तर मित्रांनो, आता व्हिडिओ तुम्हाला मी कसा वेळ काढून टाकत जाईन, फक्त व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनल जास्तीत जास्त सपोर्ट करून तुमचा सहकार्य मला खूप गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्र आपला शेतकरी मित्र आपला भाऊ समजून तुम्ही आपले व्हिडिओ चांगल्यापैकी बघताय आणि असाच आतापर्यंत तुम्ही जसे साथ दिली तसेच इथून समोर साथ देताल अशी मला फुल गॅरंटी आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.